तर मित्रांनो, स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट आल्या होत्या की कॅलिग्राफीवरती व्हिडिओ बनवा. तर आजचा व्हिडिओ जो आहे मी कॅलिग्राफी बनवण्याचा घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये कॅलिग्राफी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण एक पेज घेणार आहे. बघा, पेज घेतलंय. त्यानंतर आपण व्ह्यू मधून शो ग्रीड करणार आहे, म्हणजे की अलाइन, टेक्स्ट अलाइन राहतात त्याच्यामुळे. आणि आपण आता ब्रश घेतलाय. बघा, ब्रशची सेटिंग जी आहे ती तुम्ही बघू शकता मी कशी केली आहे. आपण आज तीन वेगवेगळ्या ब्रश वापरून कॅलिग्राफी बनवणार आहोत. तर आता हा मी पहिला ब्रश, त्याची सेटिंग अशी करून घेतली बघा. त्यानंतर आपण एक लाईन जी आहे ड्रॉ करून घेतली बघा. त्यानंतर आपण आपलं टेक्स्ट तयार करून घेतोय. पहिलं टेक्स्ट जे आहे बघू शकता अशा प्रकारे. तुम्ही जसं प्रॅक्टिस कराल त्यावर मग तुम्ही कॅलिग्राफी नंतर बनवू शकता. जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तसं तुम्हाला कॅलिग्राफी बनवता येतील. तर बघू शकता तुम्ही, तर मी जशी बनवली आहे सेम तुम्हाला तशीच येईल असं पण काही नाही, यापेक्षा चांगली बनवू शकता तुम्ही. तुम्ही प्रॅक्टिस केली की तुम्हाला त्याचा रिझल्ट आपोआप दिसायला लागेल. नंतर आपली लाईन मी खाली ड्रॅग करून घेतली बघा, बघू शकता तुम्ही. आपण आपलं पुढचं जे टेक्स्ट आहे, टेक्स्ट म्हणण्यापेक्षा शब्द म्हणेल मी, शब्द आहे आपण आपला एक अक्षर जे आहे ते आता ड्रॉ करून घेतलंय बघा, बघू शकता. कॅलिग्राफी बनवण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा हँड किंवा हात जो आहे तो व्यवस्थित वळला पाहिजे, की त्याच्यामुळे मग तुमचे जे अक्षर आहेत ते व्यवस्थित तयार होतात. बघू शकता आपण एक एक शब्द हा ड्रॉ केलेला आहे. सुरुवातीला आपण ड्रॉ करून घेतो सगळ्या गोष्टी, त्यानंतर मग शेवटी जे आहे ते आपल्याला वाटलं की काही गोष्टी ठीक नाहीयेत तर मग आपण त्या थोड्या रिप्लेस करू शकतो किंवा मग त्याच्यामध्ये काही चेंजेस असेल तर ते करू शकतो. बघू शकता तुम्ही. नंतर आपण ही दुसरी कॅलिग्राफी आता बनवायला सुरुवात केली बघा. हा एक ब्रश मी घेतलाय, आता याला आपण वेगळी सेटिंग करणार आहोत. बघा तुम्ही, दुसऱ्या ब्रशसाठी जी आहे मी वेगळी सेटिंग वापरली आहे. हा ब्रश तयार झालाय आपला. आता एक लाईन ड्रॉ करून घेतली, त्यानंतर आता आपली दुसरी कॅलिग्राफी आपण बनवायला सुरुवात केली आहे बघा. एक एक शब्द आता आपण ड्रॉ करून घेणार आहेत. बघू शकता तुम्ही, कॅलिग्राफी बनवताना एक एक टेक्स्ट जे आहे व्यवस्थित बनवून घ्यायचंय, त्याच्यामुळे मग संपूर्ण कॅलिग्राफीचा लुक जो आहे तो व्यवस्थित दिसतो. ही कॅलिग्राफी जी आहे दही हंडीसाठी मी बनवते बघा. ऑलमोस्ट आपली कॅलिग्राफी जी आहे तयार झालेली आहे. कॅलिग्राफी बनवताना महत्वाचं म्हणजे तुम्ही ब्रश कुठला वापरताय किंवा मग कुठली साईज त्याला ठेवली आहे ब्रशची, ते फार महत्वाचं असतं. त्याच्यावरती मग आपल्या शब्दांचा शेप हा बनत असतो. शेवटी मी तुम्हाला सांगितलंय संपूर्ण कॅलिग्राफी सुरुवातीला ड्रॉ करून घ्यायची, त्यानंतर मग आता तुम्हाला असं काही वाटलं की हे अक्षर जे आहे, हा शब्द आहे, हा व्यवस्थित वाटत नाही, तर मग तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता किंवा मग अलाइन पण आपण शेवटीच करून घेतो, त्याच्यामुळे संपूर्ण जी कॅलिग्राफी आहे ती व्यवस्थित दिसेल. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही आपली कॅलिग्राफी जी आहे रेडी झालेली आहे बघा. अक्षरांमध्ये गॅप व्यवस्थित ठेवायचा आहे, त्याच्यामुळे अगदी सुटसुटीत दिसली पाहिजे. सगळ्या अक्षरांमध्ये गॅप हा सेमच ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही.
सुरुवातीला आपण बनवून घेतो, पण नंतर मग आपल्याला असं वाटतं की हे व्यवस्थित नाही वाटत, तर मग त्याच्यामध्ये आपण चेंजेस करून घ्यायचे नंतर. बघा, दुसरी ही कॅलिग्राफी आपली तयार झाली. त्यानंतर आता आपण तिसरी कॅलिग्राफी जी बनवणार आहोत, सेम प्रोसेस आहे. बघू शकता, ब्रश जो आहे सेमच वापरलाय मी, ह्याच्यामध्ये मी चेंजेस काय केले नाहीयेत. तर फक्त मी फ्री हँडने ही कॅलिग्राफी केली आहे बघा. म्हणजे शब्द जे आहेत आपले किंवा अक्षर म्हणूया आपण, अक्षर असं व्यवस्थित दिसतं. बघू शकता तुम्ही, तुम्ही जसा हात वळवाल तशी तुमची व्यवस्थित कॅलिग्राफी तयार होते. कॅलिग्राफी शिकताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिकण्यासाठी बराचसा वेळ लागतो, किंवा जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसा तसा तुमचा रिझल्ट चांगला यायला लागतो. हे बघा, पुढचं अक्षर जे आहे ते आपण आता बनवून घेतोय. जोपर्यंत आपल्या डोळ्यांना असं वाटत नाही की आता हा ही व्यवस्थित बनला आहे हा शब्द, तोपर्यंत बनवत राहायचं. परत एकदा आपण पहिलं अक्षर जे आहे ते बनवून घेतोय. बघा, आधी बनवलेलं मला व्यवस्थित वाटलं नाही, त्यामुळे मी आता परत एकदा बनवते. असं खूपदा करायला लागेल तरच तुम्हाला व्यवस्थित कॅलिग्राफी बनवता येईल. प्रत्येक शब्दामध्ये जो गॅप आहे सेम ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्याच्याने मग व्यवस्थितपणा जो आहे तो दिसतो. बघा, तर तुम्ही बघू शकता एक एक शब्द जो आहे कॅलिग्राफी बनवताना आपल्याला व्यवस्थित ड्रॉ करावा लागतो, तेव्हाच कुठं आपला रिझल्ट व्यवस्थित दिसत असतो.
आता काही गोष्टी नाही वाटल्या व्यवस्थित तर मग आपण त्या परत बनवून घेतो. बघा, आता मी पहिला शब्द जो आहे तो परत बनवून घेणार आहे की तुम्हाला आधी व्यवस्थित वाटला नाही म्हणून आता त्याला मी परत ड्रॉ करणार आहे. ब्रश जो आहे फ्री हँड वापरायचा आहे, मग तुम्हाला व्यवस्थित कॅलिग्राफी बनवता येईल. बघू शकता तुम्ही. नंतर आपली ही तिसरी पण कॅलिग्राफी जी आहे बनवून तयार झालीच आहे. आता आपण थोडंसं अलाइन वगैरे तिला करून घेऊया, जेणेकरून मग आपल्याला व्यवस्थित सुटसुटीत असं कॅलिग्राफी मिळेल.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठला पाहायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा, त्यावर आपण पुढचा व्हिडिओ बनवूयात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.